हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा घरगुती उपाय सांगणार आहे ज्याने जादू होणार आहे आणि तुमचा कितीही काळा पडलेला चेहरा असू द्या अगदी गोरापान होईल. तसेच तुमच्या चेहऱ्यावर जर खूप वर्षापूर्वीचे जुने काळे डाग असतील तर तेही निघून जातील. हा घरगुती उपाय करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ, जे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतंच, परंतु आपल्याला त्याचं महत्त्व एवढं माहीत नसतं, कारण बेसन पीठ हा असा पदार्थ आहे ज्याने आपले चेहरा जो आहे तो नॅचरली गोरा होऊ शकतो, उजळू शकतो. याच्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात जे आपला चेहरा गोरा करायला मदत करतात. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, तसेच तुमची त्वचा उजळवण्यासाठी ती तुम्हाला मदत करेल. यानंतर आपल्याला अतिशय महत्त्वाची वस्तू यामध्ये घालायची आहे ती म्हणजे चंदन पावडर. साधारणतः पाव चमचा चंदन पावडरचा मी ते वापर केलेला आहे. याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावर जर वांगाचे डाग असतील किंवा पिंपल्सचे डाग असतील तर ते पूर्णपणे निघून जातील आणि तुमच्या चेहऱ्याची जी त्वचा आहे त्याला थंडावा देण्याचं काम ही चंदन पावडर करणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे गुलाबजल. बरेच जण मला कमेंटमध्ये प्रश्न विचारतात की गुलाबजल नाही वापरलं तर चालेल का, तर त्याआधी तुम्ही या गुलाबजलचं महत्त्व एकदा समजून घ्या. गुलाबजलमुळे काय होते, आपली त्वचा जे ते नॅचरली ग्लोईंग होते आणि आपली स्किन सॉफ्ट होते. तसेच यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहे ज्याने तुमचा चेहरा कायम तरुण दिसतो. तुमच्या चेहऱ्यावर जर सुरकुत्या यायला सुरुवात झाली असेल तर ते ताबडतोब थांबण्यासाठी तुम्ही गुलाबजल अवश्य वापरायला हवं. साधारण 30 रुपयाची गुलाबजलची बॉटल आपल्याला मेडिकल स्टोअरमध्ये मिळते आणि ती तुम्ही 2 महिने सहज वापरू शकता. आपल्याला इथे हवं तेवढं गुलाबजलचा वापर करायचा आहे, म्हणजे आपलं मिश्रण जास्त घट्टही होणार नाही आणि पातळही राहणार नाही. या पद्धतीने गुलाबजल यामध्ये मिक्स करायचं आहे. तयार झालेला जो फेस पॅक आहे तो तुम्ही दिवसाच्या कोणत्याही वेळेला लावू शकता, परंतु तुम्ही हा जो फेस पॅक आहे तो जर रात्री लावला तर याचा फायदा तुम्हाला दुप्पट होईल, कारण आपण जर चेहऱ्यावर रात्री कोणती रेमेडी ट्राय केली तर आपण उन्हामध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे आपली त्वचा जी आहे ती पटकन रिझल्ट दाखवते आणि आपल्याला 100% त्या उपायाचा फायदा होतो. म्हणून शक्यतो रात्रीच हा उपाय करा. तसेच ज्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे खूप जुनाट डाग आहेत, काळे डाग आहेत, त्यांनी हा उपाय आठवड्यातून 3 वेळा केला तरीही चालेल. आता आपल्याला आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण आपल्या चेहऱ्यावर आधीच जी धूळ माती असते ती पुन्हा आपल्या चेहऱ्याच्या रोमछिद्रामध्ये जायला नको, म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायलाच हवी. या पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्याला हे अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर 9 ते 10 मिनटं आपल्याला हा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्यावरती तसाच राहू द्यायचा आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये फेस पॅक तयार करू शकता. आणि हो, तुमचे जर हात काळे पडले असतील किंवा मान काळी पडली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही या फेस पॅकचा वापर करू शकता. तुम्हाला त्याचाही 100% फायदा होणारच आहे. एकदा हा घरगुती उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला 100% याचा फायदा होणारच आहे आणि तुम्हाला झालेला फायदा तुम्ही मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. आता 9 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला चेहरा मस्त वॉश करून घ्यायचा आहे.
साध्या नॉर्मल थंड पाण्याने तुम्ही चेहरा वॉश करू शकता. तुम्ही पाहू शकता की माझ्या हाताची जी त्वचा आहे त्यामध्ये किती बदल झालेला आहे. हो, एकदा लावलं आणि पूर्ण चेहरा गोरा झाला असं मी म्हणणार नाही, परंतु तुमच्या त्वचेमध्ये निश्चितच समाधानकारक बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. आणि काळे डाग, वांगाचे डाग ज्यांच्या चेहऱ्यावर आहे त्यांच्यासाठी तर हा उपाय 100% काम करतोच. नैसर्गिक उपाय हे थोडे कष्टाचे असतात, तसेच त्यांचे परिणाम दिसायला आपल्याला थोडा वेळ लागतो, परंतु त्याचा जो रिझल्ट असतो तो कमालीचा असतो. आणि हो, शिवाय तुम्हाला एखाद्या फंक्शनला जरी जायचं असेल आणि तुमच्याकडे पार्लरला जाण्यासाठी वेळ नसेल तर इन्स्टंट उजळपणा किंवा गोरेपणा तुम्हाला हवा असेल तर त्यावेळीही तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला मिळालेला रिझल्ट तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल. व्हिडिओ जर आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.